मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की मुंबईसारख्या गजबजलेल्या, न थांबणाऱ्या शहरात असा एक राजा आहे ज्याच्या दरबारात करोडो लोक आपली स्वप्न, आपली दुःख आणि आशा घेऊन येतात. हा राजा मुकुटातला हिरा नाही तर सोन्यातला तेज नाही, पण तरीही तो आहे लोकांच्या हृदयाचा खरा राजा. कोण आहे हा? का एवढा प्रसिद्ध आहे? आणि एक्क्याण्णव वर्षाच्या प्रवासानंतर दोन हजार पंचवीसमध्ये तो आजही लोकांचा जीव का झाला आहे? आज आपण uthink twenty four या चॅनलवर तुम्हाला घेऊन जाणार आहोत त्या अद्भुत प्रवासामध्ये, म्हणजेच लालबागच्या राजाच्या कथेतील त्या जादुई क्षणामध्ये. एका संकटातून जन्मलेला हा राजा. एकोणीसशे चौतीस साल, ब्रिटिश राजवटीचा काळ. मुंबईच्या लालबाग परिसरात मेहनती कामगार राहत होते. त्यांची रोजीरोटी होती मालिका मार्केट. पण अचानक ब्रिटिश सरकारने तो बाजार बंद केला. कामगार, व्यापारी, महिलांमध्ये निराशा पसरली. पोटांची चिंता, भविष्यातील अंधार सगळं त्यांच्यासमोर उभं राहिलं. त्या अंधारात काही समाजप्रेमींनी निर्णय घेतला, लोकांना आशेची किर किरण द्यायची असेल तर गणपती बाप्पाला बोलव. आणि त्या वर्षी पहिल्यांदाच लालबागेत गणपतीची मूर्ती बसवली गेली. लोकांनी पाहताच उद्गार काढले, हा आहे आपला राजा. त्या क्षणापासून गणपती फक्त मूर्ती राहिला नाही, तो झाला लालबागचा राजा, मनोकामना पूर्ण करणारा हा राजा. इतर मंडळे दरवर्षी वेगवेगळ्या सजावटीत रमली. कुणी राजवाडे बनवले तर कुणी किल्ले उभारले. पण लालबाग मंडळानं ठरवलं की राजा नेहमी एकाच स्वरूपात असेल, तो सिंहासनावर बसलेला राजेशाही रूपात. कारण खरा राजा रोज वेश बदलत नाही, तो आपल्या प्रजेला कायम एकाच ओळखीने भेटतो. लोकांच्या मनोकामना पूर्ण होऊ लागल्या. कुणाला नोकरी मिळाली, कुणी आजारातून बरा झाला, कुणाला संसारात सुख लाभलं. भक्तांच्या तोंडी एकच वाक्य आलं, लालबागचा राजा म्हणजे मनोकामना पूर्ण करणारा राजा. भक्तांचा महासागर. वर्षानुभव वर्षा भक्तांची गर्दी वाढतच गेली. दहा, वीस, तीस तास रांगेत उभं राहणं म्हणजे सोपं काम नाही.
पण लोकांच्या चेहऱ्यावर थकवा नसतो, त्यांच्या डोळ्यात श्रद्धेची चमक असते. एका बाजूला करोडपती व्यावसायिक, दुसऱ्या बाजूला हातावर पोट असलेले मजूर, दोघेही एका रांगेतच उभा असतात. कोणी सोन्याचा मुकुट अर्पण करतो, तर कोणी दोन नारळ. बाप्पासाठी दोन्ही सारखेच. इतिहासाच्या साक्षीने लालबागच्या राजाने अनेक ऐतिहासिक घटना पाहिल्या. एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्याचा आनंद लोकांनी बाप्पासमोर व्यक्त केला. एकोणीसशे ब्याण्णव दंगलींनी शहर हादरलं, पण बाप्पांच्या दरबारात शांततेची प्रार्थना झाली. दोन हजार आठ सव्वीस अकरा नंतर मुंबईकरांनी इथे धीर शोधला. दोन हजार वीसमध्ये कोरोनामुळे मंडप रिकामे होते, पण भक्तांच्या मनात बाप्पा कायमच होता. दोन हजार पंचवीसमध्ये आधुनिक काळातील राजा. आज दोन हजार पंचवीसमध्ये लालबागचा राजा एक्क्याण्णव वर्षाचा झाला आहे. आता भक्त फक्त प्रत्यक्षात रांगेतच नाही, तर मोबाईलवर, टी व्हीवर, व्ही आर हेडसेटमधून बाप्पांचं दर्शन घेतात. परदेशात असलेले मुंबईकरही ऑनलाईन लाईव्ह पाहतात. पण तरीही जेव्हा तुम्ही लालबागच्या गल्लीमध्ये पाऊल टाकता, ढोल ताशांचा आवाज, फुलांचा वर्षाव, अगरबत्तीचा सुगंध, भक्तांचा जयघोष, तेव्हा जाणवतं की राजा इथेच आहे आपल्याजवळ. भक्तांच्या कथा. त्या गर्दीत एक वृद्ध बाबा उभे होते. थरथरणारे हात, पण डोळ्यात तेज. कोणी विचारलं की बाबा, एवढ्या वयात एवढा त्रास का? तेव्हा ते म्हणाले, बाळा, मी एकोणीसशे साठपासून येतोय. पाय साथ देत नाहीत, पण मन अजूनही म्हणतं की चला राजाकडे जाऊ. कारण राजा फक्त मूर्ती नाही, तर तो माझा विश्वास आहे. तिथेच एक आई आपल्या मुलाला घेऊन आली होती. मुलगा विचारतो, आई, राजा खरंच सगळ्यांचं ऐकतो का? आई हसली, हो बाळा, गरीब श्रीमंत सगळ्यांचंच मन स्वच्छ असलं की बाप्पा ऐकतोच. मुलाने हात जोडले आणि प्रार्थना केली की राजा, माझ्या आईचं ऐक, तिला नेहमी आनंदी ठेव. आईचे डोळे पाणावले. तो क्षण गर्दीत हरवला, पण बाप्पांच्या चरणी पोहोचला. राजाचा संदेश. गर्दीत जयघोष घुमत होता, गणपती बाप्पा मोरया. राजा आपल्या शांत डोळ्यांनी भक्तांकडे पाहत होता, जणू सांगत होता की भक्तांनो, काळ बदलतो, तंत्रज्ञान बदलतं, पण श्रद्धा कायमच असते. कष्ट करा, मन स्वच्छ ठेवा आणि विश्वास ठेवा, मी सदैव तुमच्या मागे आहे.
यामध्ये एकोणीसशे चौतीसमध्ये एका छोट्या आशेने सुरू झालेला प्रवास आज दोन हजार पंचवीसमध्ये करोडो लोकांच्या श्रद्धेचा महासागर बनला आहे. इतिहास, परंपरा, भक्ती आणि आधुनिकता सगळं एका ठिकाणी एकवटलं आहे. एका ठिकाणी म्हणजेच मुंबई. प्रत्येक हृदयात आजही एकच गजर घुमतो की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि या गजर फक्त हा आवाज नाही, तर तो आशेचा श्वास, श्रद्धेचा आधार आणि लाखो लोकांच्या आयुष्याचा राजा म्हणजे लालबागचा राजा. मित्रांनो, ही कथा होती लालबागच्या राजाबद्दल. आणि जर ही कथा तुम्हाला आवडली असेल आणि ही कथा जर तुम्हाला माहिती असेल तर प्लीज लालबागचा राजा अशी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि लालबागचा राजा तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद देवो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.